राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला ठीक आहे. दुकानात आता दुकानातले बटाटे संपलेले, तर दीपकला पाठवायचे बटाटे आणायला. हे पाण्या पावसाचं पण मग कसं गिऱ्हाईक येतात ना, वापस जातील. उपासा तापासा चालू आहे. तर आता ह्याला बटाटे आणायला पाठवू. आता बघा, हे हे याच्या मग मारी गोल्ड आहे. आता हे कसं गिऱ्हाईक जर आले तर काय कळणार. आता हे असे झाकून ठेवले, हे असं झाकून माल लावला आहे. आता ह्याच्या मागं मारी गोल्ड. आता कोणी जर एखादं मागाय आलं तर कसं काय कळन? तर असा माल लावल्यावर कसं काय सांगा मग. हे असं माझ्या डोक्याला ताण होऊन जातं आणि मग हे होऊन जातं, संताप होऊन जातं. आता चला हे आपण व्यवस्थित माल लावू. बघा, बघू शकता मैत्रिणींनो, की एकावर एक फ्री बिस्किट आहे. बघा हे किती छान आणि किती मोठं. किती वाले रे बिस्किट?
पस्तीस.
पस्तीस आणि पस्तीस म्हणजे पस्तीस मध्ये सत्तर रुपयाचे दोन बिस्किट. बघा, सत्तरचे झाले ना पस्तीस मध्ये.
सत्तर नाही ग. हं.
मग हे बघा, पस्तीस रुपयामध्ये सत्तर
बरोबर आहे दादा काय.
चला अजून बोलव लहान पोरं, चला.
रुपये बिस्किट, दोन बिस्किट.
काय देऊ?
ऑफर ऑफर आहे बिस्किटावर.
येत नाही बाळा तू.
तर मैत्रिणींनो, माल बिल लावून घेतला. आता भाजीपाला आला घ्यायला आले.
तर चला मैत्रिणींनो.
भाजीपाला नव्हता तर काही सापडलंच नाही भाजीपाला. एक दोन वस्तू सापडल्या फक्त, कांदे आणि वांगे आणि रताळं वगैरे घेतले, बस तेवढंच घेतलं मैत्रिणींनो. कारण पावसामुळे भाजीपाला नाही आहे बाजारामध्ये आणि खूप पाऊस झाल्यामुळं कोथिंबीर वगैरे सुद्धा भेटली नाही, सडलेली भेटली. तर या असा भाजीपाला घेऊन आले. चला ठीक आहे, उद्या उपवास आहे म्हणून रताळं पण घेऊन आले. म्हटलं नंतर जाणं होतं नाही जाणं होत माझं, हेच भाजीपाला आणायलाच हप्ता दोन हप्त्यातून एकदा चालले मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, बघू आता काय काय घेऊन आले. पत्तागोबी घेऊन आले आणि केळी वगैरे हे फ्रूट वगैरे पण आणायचे होते तिकडून. ते भाजीपाला घ्यायला गेले तिकडेच भेटते. तर तर असं घेऊन आले भाजीपाला वगैरे. तर चला ठीक आहे, आता आपल्याला करायचे भाजी करायची वांग्याची, मस्त छान वांग्याची भाजी करायची होती मैत्रिणींनो. खारं वांगं, पण मग खारं वांग्याला कोथिंबीर नाही, मग खारं वांग्याला कोथिंबीर टाकावं लागते तेव्हा छान लागतं मस्त. आता करू काळ्या मसाल्याचं. दीपकला काळ्या मसाल्याचं वांगं आवडत नाही. आता काय करावं, काही प्रश्न पडतो, काय करावं काय करावं. तर म्हटलं खाय भाऊ आता जे असेल ते असं. त्याला न काळं मसाल्याचं वांगं नाही आवडत, खारं वगैरे केलं तर आवडत आहे, भरीत नाही आवडत. त्याचं मोजकं राहतं, हे नको ते नको ते काही पण खाल्लं पाहिजे माणसाने, जसं आलं तसं भाकर चटणी त्याने धष्टपुष्ट राहतं माणूस काही पण खाल्ल्यानं. आणि धुपून धुपून खायचं का, हे नको ते नको ते नको, ते अंगाला लागत नाही काही नाही. तर झाली बघा आता इथं भाजी, मस्त छान भाजी केली मैत्रिणींनो. तर चला आता ठीक आहे, आपल्याला कडकण्या पण बनवायचे आहे आज. पोळ्या पण झाल्या, इथं पोळ्या पण करून घेतल्या छान मस्त लोखंडाच्या तव्यावर पोळ्या करून घ्यायच्या मैत्रिणींनो. चवदार, खूप पोळी चवदार लागती. बघा कशा नरम झाल्या आहे. तर कडाकण्या करून घेऊ म्हटलं आज, कारण टाइम नाही आहे.
चला सगळं आवरून झालं, आता आपला स्वयंपाक पाणी झाला, तर आपल्याला आता कडाकण्या करायचे आहे. तर दीपक दुकानातून आला तर त्याला रवा आणि एक गुळ आणायला लावला आहे. तर आता ती साडी फिरून ठेवू आणि कामाला लागू कडाकण्या करायला.
तर मैत्रिणींनो चला कडाकण्या करून घेऊ. दीपक दुकानातच होता, मग त्याला दुकानातून आणायला लावलं तेल पिशवी, रवा, गूळ. म्हटलं आता मी काय आज दुकानात येणार नाही, आता कडाकण्या करायला बसले. तर गॅस टाकी संपली, चहा करून प्यायचा होता मैत्रिणींनो, पाच वाजून गेले होते, पण ते कंटाळा आला. कुठलंही काही करायला घेतलं का किती पसारा होतो घरामध्ये, पसारा पसारा सगळीकडंच, तुमच्याकडं आमच्याकडं सगळीकडं सारखंच असतं. तर चला ठीक आहे, आता कडाकण्या करून घेऊ, तळून घेऊ. ते आमचे बाबा आले चहा घ्यायला घरी, मग त्याला म्हटलं टाकी जोडून घ्या, तर मग त्यांनी टाकी जोडून दिली, संपलेली टाकी. मग त्यांनी त्यांच्या हाताने चहा ठेवला, प्याला. मी एकदा बसलेली होते तर मला म्हटलं आता उठू नका, तुम्ही तुमच्या हाताने चहा करा प्या. झाल्या कडाकण्या मैत्रिणीने तळून छान मस्त. आणि कडाकण्याची रेसिपी मी शॉर्टला टाकलेली आहे. तर इतक्या छान झाल्या कडाकण्या. रवा अर्धा किलो रवा घेतला होता आणि थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं मैत्रिणीनं, आणि गूळ आणि तेल थोडंसं गरम करून घेतलं. तर अशा चवदार कडाकण्या झाल्या, खूप मस्त छान अशा की असं वाटतं किती खान किती नाही. तर झाल्या आपल्या कडाकण्या करून. आता आपण करू देवीचे दागिने, देवीची येणी, देवीची फणी. हवा इथं फणी केली, इथं नथ केली, तिथं ते नेकलेस केला, इथं झुबे केले, इथं हे शिवण पीस केलं आपल्या देवीला. झाल्या कडाकण्या तळून. मैत्रिणींनो व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देते परत मैत्रिणींनो. खूप छान झाल्या बघा कशा झाल्या, हे एकदम मस्त, असं वाटतं किती खान किती नाही झाल्या, अशा झाल्या.
मैत्रिणींनो किती छान, खूप छान झाले आहे आपल्या कडकण्या. रव्याच्या मैद्याची मी रेसिपी टाकलीच आहे, पण खायला इतक्या चवदार लागायला लागल्यात, असं वाटायला किती खावा किती खावा. आणि हे बघा बघा लगेच हे बघा खूप छान आहे बघा, खाऊशी वाटते. जरा चला.